नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या नवीन एपिसोडचा धमाकेदार प्रोमो समोर आलाय. आता पाहायला मिळतंय की आता स्वतःचा जीव वाचवत अर्जुनच्या ऑफिसमध्ये आता आलेली असते सुमन. तेव्हा सायली विचारू लागते की हो, काय झाले तुम्हाला? सुमन रडतच म्हणते की मला तुम्हाला खूप मोठं सत्य सांगायचंय की 22 वर्षापूर्वी भाऊजींचा जो ऍक्सिडेंट झाला होता त्यामागे माझ्या नवऱ्याचा हात आहे. तर सायली म्हणते की नागराज काकांचा हात आहे, तुम्ही काय बोलताय? त्यावर अर्जुन म्हणतो की पण हे तुम्हाला कसं माहितीये? त्यावर सुमन म्हणते की मी माझ्या नवऱ्याला आणि महिपतला बोलताना ऐकलंय. भाऊजींची सगळी प्रॉपर्टी यांना हवी होती म्हणून त्यांनी त्यांचा अपघात घडवून आणला आणि ते अजूनही महिपतला भेटत असतात आणि भाऊजी आणि वहिनींना मारण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, अखेर आता सुमनकडून अर्जुन सायलीला मोठं सत्य कळतंय. सुमन बिचारी मनाने खूप चांगली असते, पण मात्र तिचा नवराच लोभी आहे. सत्य कळल्यानंतर तिची परिस्थिती वाईट झालेली असते. सुमन म्हणते की ती लोक माझ्या मागावर लागली आणि त्याच वेळी कोणतरी दार ठोकवू लागतं. तर आता इथे सगळेजण खूप घाबरतात. तर मित्रांनो, आता अर्जुन सुमनला वाचवू शकेल का नागराजच्या तावडीतून, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.